नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कोकणातील पारंपरिक पदार्थ आणि तो म्हणजे तांदळाच्या पिठापासून अर्थात पीठ पाण्याचे घावणे अगदी दोन साहित्यात बनणारी रेसिपी पाहणार आहोत. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया.
एक कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. घावण्यासाठी ना थोडंसं जाडसर पीठ असतं, हे बघा असं थोडं जाडसर पीठ असतं, ते पीठ घेतलेलं आहे. एक कप पीठ आणि त्याच्यात दोन कप पाणी, असं दोन कप पाणी घेतलं ना की थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि हलवून घ्यायचं. त्याच्यात एक सुद्धा गुठळी असता कामा नये. अगदी पीठ पाणी असं घावणे म्हटलं की पीठ पाण्याचे घावणे. अगोदर दोन कप पाणी टाकलेलं आहे, आता ते हलवून बघणार किती पातळ होतंय त्या हिशोबाने. आज अजून लागलं तर मी सांगते तुम्हाला. हे भरपूर घट्ट आहे म्हणून आणखीन अर्धा कप पाणी टाकत आहे. एवढं असं पातळ पाहिजे, म्हणजे एक कप पीठ असलं तर त्याला अडीच कप पाणी पाहिजे. आता मी गॅसवर आहे ना भिडं गरम करायला ठेवलेलं आहे. असं कांद्याचं मागचं बाजू घेतलेली आहे, ती अशी तेलात बुडवायची आणि अशी तव्याला लावून घ्यायची. भिडं आहे ना सतत वापरण्यात असलं ना की आपले घावणे खूप चांगले येतात. आणि जर भिडं असं छानपैकी गरम झालं ना की असं कांद्याचं मागची बाजू घेतलेली आहे, तिने असं तेल लावायचं आणि आपण जे हे पीठ बनवलंय ना हे प्रत्येक वेळी असं हलवून हलवूनच घ्यायचं आणि हे असं तव्याच्या कोपऱ्याने टाकायचं, जेणेकरून आपला घावणा अगदी गोल गरगरीतच होईल असा. अगदी दोन तीन सेकंदातच. हे बघा कशी जाळी पडायला लागली आहे, जवळून बघा किती छान वाटते अशी जाळी, आपोआप सुटायला लागतात. हे किनार सुटले की घावना उलथून घ्यायचा. हे बघा हे असं कोपऱ्याने किनार सोडून घेतली. हवा असला तर डबल परतायचा, नाही तर मग एक बाजू जरी पलटली तरी सुद्धा चालतो.
बघा किती बघा किती सुंदर झालाय घावना. आ आ.
आणि असा हा काढून घ्यायचा. असा हा काढून घ्यायचा. बघा मैत्रिणींनो, किती सुंदर अशी जाळी पडते घावण्याला. हा खरा घावणा. हे प्रत्येक वेळी असं हलवून हलवूनच घ्यायचं आणि हे असं तव्याच्या कोपऱ्याने टाकायचं, जेणेकरून आपला घावणा अगदी गोल गरगरीतच होईल असा. अगदी दोन तीन सेकंदातच हे बघा कशी जाळी पडायला लागली आहे. जवळून बघा किती छान वाटते अशी जाळी. घावणे आहे ना आपण नारळाच्या चटणीबरोबर किंवा चहाबरोबर खाऊ शकतो. मैत्रिणींनो, आता ना मी तुम्हाला खोबऱ्याची चटणी बनवून दाखवते. त्यासाठी लागणारी सामग्री दाखवते. आपण चटणी बनवत आहोत, त्यासाठी नारळाचे काप करून घेतलेले आहेत. छोटूसा आल्याचा तुकडा, दोनच हिरव्या मिरच्या, चार लसणाच्या पाकळ्या आणि मूठभर अशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं.
मीठ मीठ. <laughs>
आणि हे आता मिक्सरमधून वाटून घेते. अशी चटणी बारीक वाटून घेतलेली आहे. आता ती पण काढून घ्यायची. हे प्रत्येक वेळी असं हलवून हलवूनच घ्यायचं आणि हे असं तव्याच्या कोपऱ्याने टाकायचं, जेणेकरून आपला घावणा अगदी गोल गरगरीतच होईल असा. किनार सुटली की असा आपण घावणा अलगद हाताने पलटी मारायचा. अशा प्रकारे आपण सर्व घावणे करून घेऊया. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.